जन्त पासा गीती पीस कटा काही ₹500दार आ तो मला करतना ₹500 ना करतना नीना दणा वाली मण्या नीना गण मगाती करतना पापा नंदा टेन टेन पाच टेन निगती ननु रको तुमका ए बाडा बाडा नी हे उडीती जोडके इडी निमण्या कोण ಸಂವಿಧಾನ ಮಕ್ಕಳ ನಡುವಿನ ಭೇದ ಭಾವ ಮಾಡಬಾರ್ದು ಮಕ್ಕಳೆಲ್ಲರೂ ಒಂದೇ ನನ್ನ ಒಂದು ನನ್ನನ್ನು ಇತ್ತು ನನ್ನ ಕ್ಷಮೆ ನನ್ನ ಎರಡು ಮಕ್ಕಳನ್ನು ಶಾಲೆಗೆ ಕಳಿಸುತ್ತೇನೆ ನಾವು